मध्ये पण संख्या वाढती. 2029ला जवळपास 96 जागा वाढणार आहे महिलांच्या, 96 जागा. महिला भगिनी, लाडक्या बहिणींनो लक्षात ठेवा. तर बघा आता कोणाकोणाला यायचंय त्यांनी, तर त्या प्रकारे तिथं 96 जागा वाढणार आहेत. अशी संख्या मोठी वाढतीये. पंतप्रधानांनी नवीन लोकसभा तयार केली, त्याच्यावर तिथं संख्या मला वाटतं 700 का 800ची केलेली आहे. 800. हा का अनिलराव खासदार नाही, आमदार नाही, पण कसा आकडा माहिती आहे. 800 किती म्हणलं? 48. ते ह्या पद्धतीनं आहे. तसं आम्हाला पण करावं लागणार आहे. मी CM साहेबांना म्हणलं की आपण ते सगळं बंगले छोटे छोटे, ते पण ब्रिटिशांच्या काळातले, तिथं IAS ऑफिसरांच्या करता टॉवर, आमच्या IPS officer करता टॉवर, मंत्र्यांना चांगल्या पद्धतीनं सुविधा असणारं टॉवर, मंत्रालय, विधान भवन, असा सगळा तो कॅम्पस आम्हाला करायचा आहे. साधारण 10 ते 15 हजार कोटी रुपये खर्च लागणार आहे, पण आम्ही ते करायचं ठरवलंय, कारण कधी ना कधी ते करावं लागणार आहे. आणि पार्किंग तुम्ही बघा, आता मला परवा लोक सांगत होते, म्हणजे दादा त्या मंत्रालयात मॅडम गाडी लावली की म्हणजे मंत्रालयात परत चालत यायला अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास लागतो, एवढ्या गाड्या लागतात, जाम होऊन जातं. त्याच्यामुळं त्या गाड्यांचं पण आम्हाला मोठं पार्किंग करावं लागणार आहे. तो प्लॅन आम्ही स्पर्धा लावली, फार अमेरिकेचे आर्किटेक्ट, इंडियाचे आर्किटेक्ट, मुंबईचे आर्किटेक्ट, बरेच प्रस्ताव आलेले आहेत. बघू काय होतंय ते. सांगायचं तात्पर्य या पद्धतीनं पण आम्ही चाललोय. आपल्या पुण्यामध्ये तर बाबांनो सगळी महत्वाची कार्यालय आम्ही हातात घेतलेली आहेत. कामगार भवन, सामाजिक न्याय भवन, महिला बाल विकास भवन, सारथीचं कार्यालय, त्याच्यामध्ये कृषी भवन, त्याच्यामध्ये प्रशासकीय बिल्डिंग यांची एक आपण नवीन करून देतोय, सहकार भवन, पणन भवन, माझ्या माहितीप्रमाणे कुठलंही एक नोंदणी भवन, नंतर अजून एक काहीतरी परवा मला कोणी सांगितलं, कोल्हा यांचं SPचं कार्यालय, इतकं सुंदर प्लॅन मी आणि दिलीपराव असताना प्लॅन केला होता, हे गृहमंत्री मी अर्थमंत्री, परंतु काही ना काही अडचणी आल्या. आता त्याचं भूमिपूजन झालंय, काम सुरू केलंय. CP कार्यालय पुण्याचं इतका सुंदर प्लॅन केलाय आणि माझ्या पिंपरी चिंचवडचा CP कार्यालय करोडो रुपयाची कामं काढलेली आहेत आणि तिथं तुम्हाला सगळ्या पार्किंगची व्यवस्था, यांना परेड करायला ग्राउंड, खूप छान सगळ्या गोष्टी करतोय. तुम्हाला माहिती की मला जिल्हाधिकारी कार्यालय आपलं कसं केलं तुम्ही बघितलं. आपली ह्याची पण PDCC बँकेची बिल्डिंग, संजय काळे कुठं त्यांना विचारा, त्या बिल्डिंगला मला काम करताना अडचणी आल्या. तिथं ती समोरचा बंगला होता पारशाचा, मी सारखा म्हणायचं दे रे दे रे दे रे, ते म्हणायचा नाही नाही नाही. आता त्याला द्यायची परिस्थिती झाली. मध्ये त्यांनी मला 70 कोटी रुपये सांगितले. मी त्याला म्हणलं 58 कोटीवर 1 रुपया तुला देणार नाही, द्यायचा असेल तर दे. 2 वर्ष थांबला, शेवटी 2 महिन्यापूर्वी आला.